गरिबाचं पाणी पळवून जे लोक पैसे देतात त्यांना पाणी देण्याच्या विरोधात शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे.
आज दिनांक सतरा एप्रिल अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गट उपविभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब यांच्या मार्गदर्शनाखाली अंधेरी विधानसभा संघटक Sanjay Manaji Kadam यांच्या वतीने अंधेरी पश्चिम विधानसभेतील नागरिकांच्या विविध समस्यांबाबत के पश्चिम महानगरपालिका वॉर्डवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. अंधेरी पश्चिम विधानसभेत मोठ्या प्रमाणावर पिण्याच्या पाण्याच्या समस्यांचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. यामुळे मोठ्या संख्येने नागरिकांचा या मोर्चात सहभाग पाहायला मिळाला. मोठ्या संख्येने महिलांनी महापालिकेच्या विरोधात घोषणाबाजी करत मोठे आंदोलन केले. या विशेष प्रसंगी ॲडव्होकेट अनिल परब यांनी मोर्चामधील नागरिकांना संबोधले आणि सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत हे सरकार गरिबांचे पाणी चोरून उद्योगपतींच्या घशात घालत आहे असे सांगितले.
आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या भेडसावते आणि गेले कित्येक दिवस आम्ही महानगरपालिकेच्या पाठीशी आहोत. वॉर्ड ऑफिसरना निवेदनं देतोय, आम्ही आयुक्तांना भेटलो, तरी देखील पाण्याची समस्या काही कमी होत नाही आहे. मागच्या वर्षी पूर्णपणे पाणी मिळत होतं, निवडणुका होत्या. यावेळेला आम्ही एक प्रश्न विचारतोय की खरोखर पाणी कपात आहे का, तर पाणी कपात नाही आहे. मुंबईमध्ये पाणी कपात महानगरपालिकेने जाहीर केलेली नाही. मग हे पाणी जातं कुठे? आमचा आरोप आहे हा की हे पाणी कमर्शियल लोकांना विकलं जातं. मी त्यांना स्पष्ट विचारलं की पाण्याचा कुठेही कमतरता किंवा तुटवडा आहे का? नाही. मग नाही तर मग पाणी जातं कुठे? गरिबाचं पाणी पळवून जे लोक पैसे देतात त्यांना पाणी देण्याच्या विरोधात शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे आणि आज आम्ही ह्या बाबतीमध्ये रस्त्यावर उतरलेलो आहोत. आज झेंडा मोर्चा काढलाय. पंधरा दिवस आम्ही त्यांची वाट बघू, नाहीतर पंधरा दिवसानंतर काय करू हे देखील त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्याची जी काय कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, आपल्याला माहिती आहे की सोळाशे कोटीची कामं यांनी काढली, ज्या कामाचं अर्धवट कामं सगळी केलेली आहेत, रस्ते खणून ठेवलेले आहेत, सिनियर सिटीजन लोकांना चालता येत नाहीये रस्त्यावरना. ही कामं कधीपर्यंत पूर्ण होणार? त्याच्यामध्ये जी काही टेंडर्स काढली आहेत त्याच्या स्टॉर्म वॉटर ड्रेनची सकटची आहेत, बाकी कशाची आहेत, ही सगळी तपासायला सांगितलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की आता थुकपट्टी लावायचं काम चालू झालेलं आहे आणि केवळ वेळेत टेंडर पूर्ण करायचं म्हणून निकृष्ट दर्जाचं काम करण्याची शक्यता आहे. हा पैसा कोणाच्या बापाचा नाही, हा पैसा टॅक्सपेयरचा पैसा आहे आणि त्याच्यावरती देखरेख करण्याची जबाबदारी ही आमची आहे. आणि म्हणून आज आम्ही त्यांना जो काय सूचना द्यायची आहे, आम्हाला जे काय सांगायचं होतं आमचं निवेदन दिलेलं आहे, याच्यावरती काय कारवाई करतात ते बघू. नाही ठरलं तर पक्ष जो निर्णय घेईल त्याची अंमलबजावणी आम्ही शिवसैनिक करू.
वर्सोवा विधानसभेतील आमदार अरुण खान यांनी देखील महापालिकेच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या प्रसंगी अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांनी सांगितले की महानगरपालिका प्रशासन जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष करीत आहे.
ज्या या विभागातल्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, गढूळ पाण्याची समस्या आहे, या ठिकाणी आंबोली स्मशानभूमीचा प्रश्न आहे की नागरिकांना त्या ठिकाणी स्मशानभूमी बंद केल्यामुळे इतर ठिकाणी प्रेत घेऊन जाताना किमान दहा हजार पंधरा हजार खर्च येतो. तर हा संपूर्ण नागरिकांना होणारा त्रास आणि त्याचबरोबर आज गोखले ब्रिज आहे, कित्येक वर्ष हा आज अर्धवट आहे, अजूनपर्यंत त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे वाहतुकीला होणारा त्रास, हे सर्व जे विषय आहेत ते प्रखरपणे मांडण्यासाठी आज या ठिकाणी अनिल परब साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा मोर्चाचं आयोजन धडक मोर्चा या ठिकाणी लावलेला आहे. गढूळ पाण्यामुळे या ठिकाणी आजार आजारामध्ये वाढ झालेली आहे. अनेक नागरिक जे आहेत त्या आजारामुळे मृत्यू पावत आहेत. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने महानगरपालिका कर घेते आणि कर घेतल्यानंतर देखील जर गढूळ पाणी येत असेल आणि त्याच्यामुळे जर माणसांमध्ये मृत्यूचं प्रमाण वाढत असेल आजारामुळे, तर महानगरपालिकेवरती तीनशे दोन कलम हा लावणं फार गरजेचं आहे आणि त्या उद्रेकासाठीच या ठिकाणी सर्व नागरिक आज या ठिकाणी आलेले आहेत.
आज आपण इथे बघत आहोत की विभागातील सर्व अंधेरी पश्चिम व वर्सोवातील नागरिक इथे एक आक्रोशाने इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. अन्य इथे समस्या आहेत, जसं की स्मशानभूमी बंद आहे गेले कित्येक महिने, पाण्याचा विषय आहे, खड्ड्यांचा विषय आहे, हे गोखले ब्रिजचा विषय आहे, हे एवढे सगळे आपल्याकडे विषय आहेत. तर मग ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणार कोण? तर तेच प्रश्न व इथे आपण या बी एम सी अधिकाऱ्यांना जाब विचारायला आलेलो आहे.
या प्रसंगी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
पूरा गटर का पानी बह रहा है, पूरा एक घंटा पूरा गटर का पानी बह रहा है. एक घंटे में क्या पानी पियेंगे, क्या खाएंगे, क्या पकाएंगे? इतना गटर का पानी बह रहा है, कुछ हिसाब नहीं. या गटर तो भी इतनी दुनिया की बदबू, या बीमार पड़ेंगे कि अच्छे रहेंगे?
आप ये भेजिए मैसेज कि हमको बस पानी साफ आना चाहिए.
पानी हमको साफ चाहिए और पानी ऐसा आ रहा है, बीस पच्चीस मिनट पानी गंदा आ रहा है और आ रहा है कितना, बीस मिनट का पानी. बीस मिनट में पानी में क्या पिया जाएगा इंसान? कपड़े भी धोता बास आ रही है.
अशाच अंधेरी विधानसभेतील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Jagrut Maharashtra. Jagrut Maharashtra news, Andheri.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.